गावाचा विकास झाला. आपल्यासोबत एक दादा आहेत. काय नाव दादा तुझं?
भूषण समाधान शिरसाट.
काय करतो तू?
माझं डीफार्म झाले.
आता काय करतो सध्या?
आत्ता सध्या घरीच. मी मग कंपनीची मार्केटिंग मॉरिन हेल्थ केअरला मी कामाला आहे.
आता सुट्टीवर आहे दिवाळीच्या?
हो, सध्या आज रविवार आहे, त्याच्यामुळे मी सुट्टीवर आहे.
बरं बरं. काय वाटतं गावात तू कमी असेल जास्त असेल काय विषय नाही, पण मग गावातील इतरांचं घरात विषय होत असेल, तालुक्याच्या दृष्टीने आपल्या गावाच्या दृष्टीने विकास करणारा आमदार कोण वाटतो तुला?
विकासाचे आमदार माझं केदारनाथच. शेवटी नाना.
नाना.
शेवटी नानांचं कसं होतं, कामं देवळा तालुक्यात आमच्या गावात पण कामं झालेली आहेत भरपूर, लक्ष वगैरे सर्व रोडांचे कामं वगैरे, बाकी इतर सर्व कामांसाठी त्यांनी मदत केलेली आहे. परत एक माझी एक अपेक्षा आहे की नानांना आमदार होणं हेच बघायचं आहे आम्हाला.
भविष्यात काय अपेक्षा आहे त्यांच्याकडे आमदार झाल्यानंतर?
<clears throat> नानांकडून जरा नाना जर आमदार झालेत.